जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास वीस एप्रिल बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला धून नाही घेतली सावली मातीत पडली तिला धून नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्वसंकल्पवर्ज करून अवस्था असावी बालकवृत्ती समान सर्वसंकल्पवर्ज करून अवस्था असावी बालकवृत्ती समान सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हे ची तुम्हा परम परमप्राप्ती सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हेची तुम्हा प्राप्ती मारुनी खोटी कल्पनावृत्ती रामनाम चित्ती मारुनी खोटी कल्पना वृत्ती रामनाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती समाधान संतोष शांती देवासी सर्व करी अर्पण करी स्वानंदयुक्त चिंतन हीच साधूची खुण देवासी सर्व करी अर्पण करी स्वानंदयुक्त चिंतन हीच साधूची खुण वासना जाळून शुद्ध चित्त अहंभाव सोडून होई निभ्रांत वासना जाळून शुद्ध चित्त अहंभाव सोडून होई निभ्रांत आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाही जो देहबुद्धी टाकून राही सहवास त्याला पाही जो देहबुद्धी टाकू टाकून राही संतासनं पहावे देहात आपण देहा परते होऊन पहावे त्यास संतासनं पहावे देहात आपण देहा परते होऊन पहावे त्यास नामात ठेवा प्रेम हीच संतांची खुण नामात ठेवा प्रेम हीच संतांची खुण जे जे आपले संगती आले संताने त्यांचे सार्थकच केले जे जे आपले संगती आले संताने त्यांचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे नाम घ्यावे श्वासोच्छवास संत संतुष्ट होई लखास नाम घ्यावे श्वासोच्छवास संत संतुष्ट होईल लखास सांगावे संतास नमस्कार जो जगताचा आधार संतांच्या देहाची प्रारब्ध गती संपली काया आज दिसेनाशी झाली परी अजरामर राहिली राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेणे दुसऱ्यास मार्गदर्शक होती संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो आहे आपण विचाराव्या कठीण वाटा जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता रामा परता नाही लाभ हे धरले जाणे चित्ती त्यास लाभली खरी संतांची संगती त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधान त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाण संतांशी भावे अनन्य शरण दुसरीकडे जाण्याचे नाही कारण भाग्याने संत घरी आला अभागी न मानी त्याला सूर्याचा प्रकाश झाला आंधळाला उपयोगी नाही आला तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संतांची संगत त्याला न लाभती तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संताची संगत त्याला न लाभती रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवनमुक्त देहाचे ठिकाणी विरक्त देहाचे ठिकाणी विरक्त विषयाचे ठिकाणी नसे अहमत्व विषयाचे ठिकाणी नसे अहमत्व त्यालाच म्हणतात मुक्त त्यालाच म्हणतात मुक्त रामा परते न मानावे हित हे संतांचे मनोगत रामा परते न मानावे हित हे सर्व संतांचे मनोगत श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय महाराज की जय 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 रघुवीर समर्थ